करवीर तालुक्यातील केर्ली इथल्या योद्धा कमांडो अकॅडमीच्या वतीनं सैन्य भरती आणि पोलीस भरतीमध्ये मार्गदर्शन तसंच भरतीपूर्व प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेत प्रशिक्षण घेतलेल्या डोनोली इथल्या अनिकेत कुंभार यांची लेफ्टनंटपदी निवड झाली आहे. त्याबद्दल कुंभार यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात भरतीपूर्व प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळावं या हेतूनं करवीर तालुक्यातील केर्ली इथं योद्धा अकॅडमी सुरू करण्यात आली आहे. केर्ली पंपा शेजारी निवृत्त सुभेदार RS Patil आणि हवालदार संजय जांभिलकर यांनी सुरू केलेल्या योद्धा करिअर अकॅडमीतील प्रशिक्षण घेणाऱ्या डोनोली इथल्या अनिकेत कुंभार यांची लेफ्टनंटपदी निवड झाली आहे. त्याबद्दल कुंभार यांचा सत्कार आणि त्यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. संस्थापक RS Patil यांच्या हस्ते अनिकेत कुंभार यांचा सत्कार करण्यात आला. यशाला शॉर्टकट नसून योग्य नियोजन आणि ध्येय ठेवून कष्ट करणं हा एकमेव पर्याय असल्याचं अनिकेत कुंभार यांनी सांगितलं. उच्च पदाची नोकरी मिळवण्यासाठी प्रचंड कष्ट आणि अभ्यासात सातत्य असावं लागतं, असंही कुंभार यांनी नमूद केलं. यावेळी निवृत्त सुभेदार RS Patil, Sanjay Jambhilkar, Sahadev Kumbhar, Vaishali Kumbhar, Tanaji Kumbhar आणि विद्यार्थी उपस्थित होते.